जिल्ह्यातील विकास कामांसाठी केंद्र आणि राज्य सरकार भरभरून निधी देत आहे. तरीही जिल्ह्यात हद्दवाढीसह काही महत्त्वाचे प्रश्न प्रलंबित असतील तर त्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी केवळ तक्रारी न करता सामंजस्य आणि सहकार्याची भूमिका ठेवा, अशा रोखठोक शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भूमिका मांडली. त्यातून एक प्रकारे अजितदादांनी खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांना सुनावलं. त्यामुळे उपस्थित सर्वच लोकप्रतिनिधी आणि नागरिक अवाक झाले. पुढारीकार पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त आज विशेष कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात बोलताना खासदार शाहू छत्रपती यांनी जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्नांची यादी वाचली. गेल्या वर्षभरात 2000 पेक्षा अधिक विकास कामांसाठीचे अर्ज नागरिकांमधून आलेत, असंही त्यांनी सांगितलं. जिल्ह्याच्या विकासासाठी महायुती सरकारनं मदत करावी, प्रलंबित प्रश्न मार्गी लावावेत, अशी सूचना खासदार शाहू छत्रपती यांनी केली. त्यानंतर रोखठोक बोलण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट भूमिका मांडली. Kolhapur आतील कन्व्हेन्शन सेंटर, श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखडा, रस्ते यासह विविध विकास कामांना शासनानं दिलेल्या निधीचा हिशोबच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मांडला. शहराच्या हद्दवाढीसह अन्य प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी सर्वच लोकप्रतिनिधींनी सकारात्मक असावं. केवळ सरकारवर टीका करण्यापेक्षा किंवा तक्रारी करण्यापेक्षा प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी सामंजस्य आणि सहकार्याची भूमिका घ्या, असं अजित पवार यांनी व्यासपीठावरूनच सुनावलं.
लोकांनी पण काही लोकांना शिफ्ट करावं लागतं, त्याच्यामध्ये तुम्ही पण सहकार्य करा ना. निधीच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सरकार कुठं निधी कमी पडू देणार नाही. जे Kolhapur करता करायला पाहिजे ते करण्याच्या करता महायुतीचं सरकार कुठं तसूभर देखील कमी पडत नाही, हे आवर्जून मी छत्रपती शाहू महाराजांना सांगतो. शहराची माझी एक विनंती आहे, सगळे बसले, Kolhapur शहराची हद्दवाढ करा ना, कधीतरी विचार करा पुढच्या पिढीचा. उगीच ह्याला विरोध करायचा, त्याने विरोध करायचा, मला हे बोलायचं नव्हतं. कधी काही मान्यवरांनी मुद्दा उपस्थित केला आणि आम्ही काहीच बोललो नाही तर लोकांना वाटेल ह्याचा अर्थ कुठंतरी पाणी मुरत आहे. कुठेही पाणी मुरत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या.
नामदार अजित पवार यांनी घेतलेल्या या रोखठोक भूमिकेमुळे सर्वच लोकप्रतिनिधी आणि नागरिक अवाक झाले. पण त्याचवेळी उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट शब्दात मांडलेल्या भूमिकेबद्दल अनेकांनी मनोमन कौतुक केलं.